मोठ्या प्रमाणात जनतेला पूर परिस्थितीला समोर जावं म्हणून ती एक विनंती माझी आहे आपण यावर निर्णय घ्यावा अध्यक्ष महोदय मुळात धरणातला गाड काढण्याच्या संदर्भात आपण त्याचे निकष ठरवायला एक समिती तयार केली होती त्यानुसार जे दोन्ही मंत्री महोदय आहेत यांनी त्या संदर्भातल्या शिफारसी या एकत्रितपणे माझ्याकडे सादर केल्या होत्या त्या शिफारसींना मी मान्यता दिलेली आहे आणि आता हे प्रकरण सगळे राज्यातले पूर्ण राज्यामध्ये गळ काढण्याच्या संदर्भातले हे निकष आहेत आता या संदर्भातले हे निकष माझ्याकडनं मंजूर झालेले आहेत पुढच्या कॅबिनेटला ते मंत्रिमंडळापुढे येतील आणि मंत्रिमंडळाच्या मान्यता केली जाईल नाही नाही निवेदनावर अजून बोलता येणार नाही निवेदनावर अजून बोलता येणार नाही चला सभा कागदपत्रे सभागृहाच्या पटला ठेवण्यात यावी महोदय मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम एकशे छत्तीसच्या पोटकलम दोन अन्वये क कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव ख कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा ग संजय घोडावत विद्यापीठ कोल्हापूर घ एम आय टी आर्ट डिझाईन अँड टेक्नॉलॉजी विद्यापीठ पुणे ड विश्वकर्मा विद्यापीठ पुणे यांचा दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल स्वागतासमोर ठेवतो सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहे वार्षिक अहवाल सभागृहा ठेवण्यात आले सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील मान्य सांस्कृतिक कार्यमंत्री मान्य अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे जन्मस्थळ असलेल्या खेड येथील वाड्याचे राष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे या विषयावरील श्री दिलीप मोहिते पाटील व इतर इतर विधानसभा सदस्य यांच्या दिनांक तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेल्या नियम क्रमांक एकशे पाच अन्वय लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या ले आश्वासनानुसार राजगुरू जन्मस्थळ विकास संदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवतो हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यात संदर्भातील प्रगती अहवाल सभा ठेवण्यात आला स्थगन प्रस्तावाच्या सूचना आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे एक मिनिट एक मिनिट थांबा जरा थांबा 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 थांबा, थांबा. सगन सगन पाच पैकी चार जे आहेत ते एकाच विषय थांबा जरा असं काय करता मग बाकी बिझनेस करायचाच नाही का सभागृहात तुम तुमचाच महत्त्वाचा आहे का ना। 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 बसा तुम्ही एकूण पाच पैकी चार सगन एकाच विषयावरती आहेत मी काय सगळ्यांना बोलायला देऊ शकणार नाही त्यामुळे वडेटीवार साहेब आपण सर्वांच्या वतीने मांडा अध्यक्ष महोदय सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट इथे काल म्हणजे परवा बारा जून दोन हजार पंचवीस रोजी फतेशी शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष गायकवाड प्रवीण गायकवाड हे त्यावेळेस तिथे त्या कार्यक्रमाला जात असताना प्रश्नोत्तर अध्यक्ष हे महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेला धरून आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी इतकी हिंमत की अध्यक्षा महोदय या संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड काय दोष होता यांचा कुठलं कारण असावं अध्यक्ष महोदय त्यांच्या संस्थेचं नाव संभाजी आहे एवढंच या कारणामुळं आता अनेकांनी आपले नाव बदलून संभाजी ठेवले आहेत त्यांना मारण झाली का त्यांची नावं मी घेणार नाही पण अध्यक्ष महोदय या कारणासाठी आणि किती वर्षापासूनची जी संघटना आहे ती संघटना सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन आणि छत्रपती शिवरायांचा संभाजीराजांचा छत्रपती राजांचे एकूण संपूर्ण त्यांच्या कार्यावर काम करणारी त्यांच्या मार्गदर्श त्यांच्या विचारप्रणालीवर काम करणारी संघटना अध्यक्ष महोदय परंतु ज्या पद्धतीनं झालंय ते खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एखाद्या संघटनेच्या कुठला असो सामाजिक संघटनेचा अमानुष्यपणे गाडीतून ओढलं गाडीतून ओढून त्याला काळ फासलं काळच फासलं नाही अध्यक्ष महोदय त्याला कालर धरून ओढून खाली पाडलं आणि जो हा माणूस ज्यांनी हे कृत्य केलं अध्यक्ष महोदय या माणसाचा उद्देश काय आज आम्ही अनेक चॅनलमध्ये पाहत होतो याची पार्श्वभूमी अध्यक्ष महोदय पूर्णतः गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे हा पिस्तोल बाळगल्याच्यासाठी त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे यांनी सख्या चुलत भावाचा खून केल्यासाठी तो जलामध्ये होता त्याच्यावर अशी अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आणि ते एखाद्या पक्षामध्ये आहे तो घ्यायचा नाही घ्यायचा तो त्यांचा अधिकार परंतु ही हिंमत जर झाली आणि या पद्धतीनं त्यांना काळ फासल्यानंतर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न झाला अध्यक्षामध्ये कदाचित खून करण्याच्या नाही सगळं पूर्व का नियोजित होत काहीच कारण नव्हतं कुठलंही कारण नाही की त्याला मारहाण करण्यासाठी कुठलंही कारण नव्हतं की त्याला काळ भासण्यासाठी पण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी हा कार्यक्रम होता अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय इथे आहेत त्यांच्याकडे गृहकात आहे आम्हाला त्यांच्याकडे विनंती आहे की असे कार्यक्रम होतात त्यावेळेस कुठलाच पोलीस बंदोबस्त तिथे नव्हता तो पोलीस बंदोबस्त का नव्हता तिथे आणि तुम्ही अशी काही घटना होत असताना आपल्याकडे त्याच्या इंटेलिजन्सच्या माध्यमातून काही सूचना येत असतील की नाही किंवा ते आहे की नाही कार्यरत आहे की नाही हाही खरा प्रश्न या ठिकाणी मला म्हणून आपल्याला विनंती आहे या निमित्तानं कारण हा संपूर्ण प्रश्न हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं सगळं समोर येत आहे अध्यक्ष महोदय म्हणून आपण निर्देश द्यावेत की या संदर्भामध्ये खरं तर चर्चा मी म्हणणार नाही पण आ या संदर्भात या सद या प्रकरणामध्ये हे जे काही दोषी आहेत त्या सर्वांवर कडक कारवाई झाली पाहिजे अटक केली पण त्यांचा उद्देश त्यांना मारून टाकण्याचा होता खून करण्याचा होता आणि ज्या पद्धतीने यांना कायदा हातात घेण्याचं याने काम केलेलं आहे म्हणजे कायदा यांच्यासाठी काही नाही अशा प्रकारचा आविर्भाव आणि मस्ती जी आहे ती ठेचली गेली पाहिजेत महोदय हा जो विचार आहे की प खरं म्हणजे अशा पद्धतीनं मागेही काय घटना घडल्यात की जो व्यक्ती एक निर्भीडपणे काम करतो त्याच्यावर अशा पद्धतीचे हल्ले सातत्यानं या राज्यामध्ये झालेले आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे की हा जीवघेणा हल्ला करणारे जे काही आहेत त्यांच्यावर या ठिकाणी स्थानिक पोलिसांचं का दुर्लक्ष झालं आणि प्रवीण गायकवाड हल्ला होत असताना जे काय आता माध्यमामध्ये आणि जनसामान्यामध्ये एक चीड आणि एक प्रश्न निर्माण झाला आहे राग निर्माण झालाय आणि अनेक संघटना आता एकत्र येऊन या ठिकाणी या संदर्भात न्याय मागण्याची त्यांची संपूर्ण ते रस्त्यावर येत आहेत न्याय मागण्यासाठी म्हणून याची सखोल चौकशी करून आपण हे काम या ठिकाणी कारवाई केल्याचं माननीय मुख्यमंत्री मोदयांनी या ठिकाणी निवेदन करावं अशी माझी त्यांना विनंती अध्यक्ष महोदय चला पुढे जाऊ काय हे लक्षवेधी क्रमांक एक लक्षवेधी क्रमांक एक ठीक आहे ना शासनाने नोंद घेतली आहे सभागृहात तुम्ही विषय मांडला शासनाकडनं प्रतिनिधी आहे उपस्थित त्यांनी नोंद घेतलेली आहे अध्यक्ष महोदय मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाही फेकली पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोचले पोलिसांनी श्री ही विनंती केली की आपण यासंदर्भात फिर्याद द्या ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं तरी पोलिसांनी फिर्याद घेतली फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल लक्षवेधी क्रमांक एक लक्षवेधी क्रमांक एक नाही नाही राऊत साहेब एक मिनिट साथी असते ती प्रश्नोत्तराच्या तासाच्या आधी आपण घेतो तुम्ही नव्हताच सभागृहात त्यामुळे आता हे पुकारणे योग्य नाही तर लक्षवेधी क्रमांक एक अध्यक्ष महोदय कामगार विभागाच्या माध्यमातून किट वाटपाचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेण्यात येत आहे एक खूप चांगल्या प्रकारचा किट त्यांनी तयार केलं आहे त्यांचं अभिनंदन करतो आणि या निमित्त मी कामगार मंत्र्यांना सुद्धा त्यांचं अभिनंदन केलेलं आहे पण अध्यक्ष महोदय जरी किट चांगली असेल तरी त्याचं वितरण कसं करावा याबद्दलचा खूप मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आलेला आहे हे किट वापर वितरणाचा कार्यक्रम एका एजन्सीला देण्यात आणि त्यांनी ते सगळे किट आपल्या एका नागपूर शहरापासून एक दहा पंधरा किलोमीटरच्या दूर एका गोडाऊन मध्ये आहे अध्यक्ष हो महोदय मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी वितरण प्रणाली आहे याच्यामध्ये एवढा खोळ झालेला आहे की सगळ्यांना एकाच ठिकाणी बोलावणं आणि मग तो वितरण करायचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये एका महिलेचा मृत्यू सुद्धा झाला ही बाब सुद्धा मंत्री महोदयाच्या लक्षात आहे हे होत असताना माझ्या मतदारसंघामध्ये हा कॅम्प घ्यावा अशी विनंती मी मंत्री महोदयांना केली होती उपाध्यक्ष आणि वारंवार पाठपुरावा केल्यानंतर सुद्धा आपले जे कमिशनर आहेत त्यांना सुद्धा हे पत्र पोचलं पण कोणत्याही प्रकारचा कॅम्प माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या तीन महिन्यामध्ये झालेला नाही आणि हे होत असताना जेव्हा आमचे लोक त्या एजन्सीकडे गेले तेव्हा त्यांना एक धक्कादायक उत्तर मिळालं की कि जे किट त्यांच्या नावावर होत ते किट दुसऱ्यांना देण्यात आलं आणि त्या महिलांचे जे फोटो आहेत हे इथं माझ्या समोर आहेत नाव दुसऱ्याचं आहे फोटो दुसऱ्याचा आहे आधार वरती आपण ही वितरित वितरण करणार आहोत अशा तीन तक्रारी माझ्या मतदारसंघामधून आलेल्या आहेत आणि मी त्यांचे नाव वाचून दाखवतो सुनंदा मनोहर रुईकर रेणुका अर्जुन रुईकर आणि तिसरं नाव आहे संगीता सुरेश रुईकर या तिन्ही महिलांनी जेव्हा अप्रोच केलं तेव्हा यांचं किट दुसऱ्या नावावरती ऑलरेडी वितरित झालेलं आहे अशी माहिती त्या एजन्सीने दिलेली आहे नाव त्यांचं आहे फोटो तो आहे तो वेगळ्या व्यक्तीचा आहे आणि या प्रकारचा घोटाळा या वितरण प्रणालीमध्ये झालेला आहे म्हणून या लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझे काही स्पेसिफिक प्रश्न आहेत सदर कीट वाट अप, कैंप माझा संगा आहे। शहर, किट वाटप कॅम्प माझ्या उमरेड मतदारसंघामध्ये न लावण्याचा किंवा आयोजित न करण्याचे कारण कोणते आहे तसेच कायमस्वरूपी उमरेड शहर शहरात किट वाटण्याचा कॅम्प आयोजित करणार किंवा नाही आणि किती दिवसांमध्ये करणार दुसरा प्रश्न मी या विषयाबाबत कॅम्प आयोजित करण्यासाठी कामगार मंत्री व कामगार राज्यमंत्री यांना अनेक निवेदन दिलेले आहे याच्यावरती कोणती कारवाई का केली गेली नाही आणि माझ्या पत्रांना किराची टोपली दाखवली याची प्रमुख कारणे कोणती आहेत राज्यातील सन्मान्य आमदार मैदाच्या पत्रावर कोणतीच कारवाई होणार नसेल तर ही बाब चिंतेची आहे त्यामुळे शासन या बाबत कोणती कारवाई करणार का ठीक आहे प्रश्न बाजू चार विचारले सर अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय आपल्याला सर्वांना कसं एकच मिनिट मंत्री महोदय एक, एक मिनिट बघा बारा वाजून छत्तीस मिनिटं झालेली आहेत जास्त जास्त पावणे दोन तोपर्यंत मी लक्षवेधी घेणार आहे लक्षवेधी आपल्याला सात संपवायचे आहेत त्यामुळे प्रत्येक लक्षवेधीला जास्तच जास्त दहा मिनिटं मी देऊ शकतो एक आणि नंबर दोन आपलं लक्षवेधी झाल्यानंतर विरोधी पक्षाचा प्रस्ता जो प्रस्ताव आहे त्याच्यावरती आपण चर्चा सुरू करणार आहोत चला अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय करणार आणि किती दिवसामध्ये करणार हा माझा शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य